टर्बो इंजिनपासून सी एन जी ऑटोमॅटिकपर्यंत पंच फेसलिफ्ट म्हणजे Complete Package. टाटा मोटर्सने दोन हजार सव्वीस टाटा पंच फेसलिफ्ट लॉन्च करून बजेट एस यू व्ही सेगमेंटमध्ये मोठा धमाका केला आहे. ही कार आता फक्त छोटी एस यू व्ही राहिलेली नाही, तर वेगवेगळ्या इंजिन, गिअरबॉक्स आणि इंधन पर्यायासह एक पूर्ण पॅकेज बनली आहे. या नव्या पंच फेसलिफ्टची किंमत पाच पॉईंट एकोणसाठ लाख रुपयापासून ती दहा पॉईंट चोपन्न लाख रुपयापर्यंत जाते. पण खरी चर्चा होते ती सी एन जी ऑटोमॅटिकबद्दल. हो, पहिल्यांदा टाटा पंचमध्ये सी एन जी व्हेरियंटसोबत ऑटोमॅटिक गिअरबॉक्स देण्यात आला आहे. रोज शहरात ट्रॅफिकमध्ये गाडी चालवणाऱ्यांसाठी हा पर्याय खूपच सोयीचा आहे. मायलेजही चांगलं आणि ड्रायव्हिंगही आरामदायी. आता पंच पेट्रोल, टर्बो पेट्रोल आणि सी एन जी अशा तिन्ही इंधन प्रकारामध्ये उपलब्ध आहे. त्यात मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक ट्रान्समिशन आणि बारापेक्षा जास्त व्हेरियंट्स असल्यामुळे जवळपास प्रत्येक प्रकारच्या ग्राहकासाठी एक योग्य पंच मिळतो. शेवटी एकच गोष्ट स्पष्ट आहे, पॉवर, मायलेज, पर्याय आणि किंमत याचा योग्य मेळ हवा असेल तर दोन हजार सव्वीसमध्ये टाटा पंच फेसलिफ्ट खरंच एक Complete Package आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि महाराष्ट्र जागरणला सबस्क्राईब करायला विसरू नका.